शिरपूर तालुक्यातील वनावल येथे शेतातून बोरं चोरी केल्याच्या संशयावरून जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण केल्याप्रकरणी संशयितांविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा, अशी मागणी करीत अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता शिरपूर शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. शिरपूर तालुक्यातील वनावल येथे शेतातून बोरं तोडल्याच्या कारणावरून 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास शेतकरी प्रवीण संभाजी पाटील व पावबा फुलसिंग भिल यांच्यात एकमेकांना शिवीगाळ करीत मारहाणीची घटना घडली होती. या घटनेत पावबा भिल हा जखमी झाला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोघांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केल्याने अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला. दरम्यान संशयित शेतकऱ्याने मारहाण करताना केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्यामुळे सदर शेतकऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याने त्याच्याविरुद्ध इतर कलमांसह अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यान्वये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, अशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून शहर पोलीस ठाण्यात 28 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास निवेदन देत मागणी करण्यात आली. जर संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्यास वरिष्ठांकडे दाद मागण्याचा इशारा यावेळी निवेदनकर्त्यांनी दिलाय. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे नाशिक विभागीय अध्यक्ष लकी जाधव, वणावल येथील अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
दादा, तुमचं नाव काय?
पावबा फुलसिंग.
बरं, काय प्रकार घडला होता?
चार बोडे तोडणं तू उभा करले होतो मारले आणि इसने मारायला लागे.
कोण होतं मारणार?
तू पाटील वावरवाला, पाटील सामान.
असं आहे का?
हां.
आता तुम्ही पुढील उपचारासाठी धुळ्याला निघताय?
हां.
बोला का?
26 जानेवारीच्या दिवशी वनावद या गावचे आदिवासी जमातीचे पावदा भील यांना एका शेतकऱ्यांनी बोरं तोडले म्हणून जबर मारहाण केली, त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि ते आदिवासी जमातीचे असल्याने त्यांच्यावरती असा अन्याय केला की त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही बिलाटे वगैरे असं तसं ते बऱ्याच पद्धतीने त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन आईवरून शिवीगाळ केली. त्यामुळे या शिरपूर तालुक्यामध्ये इथून मागे बरेच अन्याय झाले आदिवासी बांधवांवरती, इथून पुढेही अन्याय होत आहेत. त्यामुळं या माझ्या आदिवासी बांधवाच्या निमित्ताने शिरपूर तालुक्यातील नव्हे त्या धुळे जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळण्यासाठी संबंधित जो आरोपी आहे तो पाटील, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा आहे आणि ज्या पीडित कुटुंबाला संरक्षण मिळावं. जर शिरपूर पोलीस स्टेशनने संबंधितावरती कारवाई केली नाही, अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल केला नाही, तर आम्ही 4-5 दिवसांनी धुळे येथील पोलीस आयुक्त कार्यालयावरती सर्व आदिवासींना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू. कारण पोलीस स्टेशन जर न्याय देत नसेल, आमचा पोलीस स्टेशन विश्वास उडेल आणि न्याय मागण्यासाठी पोलीस आयुक्त यांना जाब विचारू आणि त्यांच्याकडून न्याय मागून घेऊ. त्यामुळं धुळे जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी असे अन्याय अत्याचार कुठं होत असतील कोणीही सहन करू नये. कारण या शिरपूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार झाले. सांगवीसारखी घटना घडली, अशा बऱ्याच घटना घडतात. पोलीस पण आदिवासी बांधवांना न्याय देत नाही. पोलीसही आदिवासी बांधवांना कुत्र्यासारखी वागणूक देऊन हाकलून लावतात ठाणे अंमलदारसारखे लोक. त्यामुळे यांच्यावरती कारवाई करावी यासाठी आम्ही पोलीस आयुक्त कार्यालय गाठणार आहोत.